आज आपण जाणून घेणार आहोत टेन Drum Theory म्हणजे नक्की काय. आजकाल एक पीक पद्धतीमुळे खते, कीटकनाशके, बुरशीनाशके तसेच संप्रेरके याच्या अतिवापरामुळे जमीन, हवा, पाणी प्रदूषित होत आहे. हे प्रदूषण रोखण्यासाठी आपल्याला एक पर्याय उपलब्ध करून देणे काळाची गरज आहे. त्यासाठीच आपण टेन ड्रमच्या माध्यमातून आपल्या शेतावरच खते व औषधं तयार करू शकतो. त्यासाठीच टेन ड्रममधील जे पहिले पाच ड्रम आहेत ते जमिनीच्या पोषणासाठी आहेत आणि जे उरलेले पाच ड्रम आहेत ते पिकाच्या संरक्षणासाठी आहे. त्यामध्ये जमिनीसाठी जे पाच ड्रम आहेत त्यामध्ये ह्युमिक ॲसिड द्रावण, फुलविक ॲसिड द्रावण, डी एफ वन द्रावण, जीवाणू स्लरी आणि वेस्ट डिकम्पोज द्रावण याचा समावेश होतो. तसेच पीक संरक्षणासाठी जे ड्रम आहेत त्यामध्ये ई एम टू द्रावण, वेमिलार्क, अमिलार्क, देशी केल्प आणि दशपर्णी आर्क यांचा समावेश होतो. घरबसल्या आपल्याला शेतीविषयक माहिती देणारे फार्मप्रिसाईज ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा.